स्वयंभू लिंगाची पूजा कोणतीही दिशेला तोंड करून आपण करू शकतो, परंतु स्थापित लिंगाची पूजा ही उत्तर दिशाकडे तोंड करून करावी. बरं, पार्थिव लिंगाची पूजा विशेष सांगितली. अकाल मृत्यू माणसाला येत नाही. भोलेनाथाला खीर खूप आवडते. खिरीचा प्रसाद एखाद्या भक्ताला जीव घालावं. स दरिद्रो न जायते, त्याच्या घरामध्ये दरिद्रता येत नाही. बा आपल्या घरामध्ये पैसा येत नसेल ना, भोलेनाथाला खिरीचा नैवेद्य अर्पण करा. भोलेनाथाला रंभा फळ खूप प्रिय आहे. रंभा फलम पानकम, रंभानाम कदली फलम, केळीचे फल अर्पण करावं. भोलेनाथ ही ध्यानाची देवता आहे. शंकर कोण आहेत? शंकर श्वेत आहेत. भोलेनाथाचं ध्यान केल्याबरोबर जीवाला शांती मिळते. सकाळचा वेळ आहे. मध्यान्हाच्या वेळी भोलेनाथ रुद्र आहेत, रक्तवर्ण आहे त्यांचा. आणि सायंकाळच्या वेळी शंकराचा वर्ण हा श्याम वर्ण आहे. आणि या भोलेनाथाच्या पूजेच्या माध्यमातून लिंगाष्टकाचा पाठ करावा. बाणासुराच्या माध्यमातून लिंगाष्टकाची स्तुती गायल्या गेली की लिंगाष्टकम इदं पुण्यम यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते. लिंगाष्टकाचा पाठ करावा. नाहीतर द्वादश ज्योतिर्लिंगाचा पाठ करा. की सौराष्ट्रे सोमनाथंच श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकालमोंकारममलेश्वरम परल्यां वैद्यनाथंच डाकिन्यां भीमशंकरं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने.
वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घुष्मेशं च शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः, सकाळी आणि संध्याकाळी काय होईल? सप्तजन्म कृतम पापम, एक जन्म करता नाही, सात जन्म. स्मरणेन विनश्यती, भोलेनाथाचं स्मरण केल्याबरोबर तत्क्षण नष्ट होण्या नष्ट होतं हे सामर्थ्य. अवसर मिळाल्याबरोबर माणसाने मंदिरामध्ये जावं. प्रातःकाल शिवम दृष्ट्वा निशिपाप विनश्यती, भोलेनाथाला पाहिल्याबरोबर आपले पाप दूर भागतात. जीवनभर केलेले पाप दुपारच्या टाळी टायमाला आपण भोलेनाथाचं स्मरण केलं, सगळे पाप नष्ट होतात. कोणी म्हणेल महाराज आम्ही मंदिरामध्ये जाऊ शकत नाही, आम्हाला सूतक आहे. सूत महाराज म्हणतात काही अडचण नाहीये, कळसाचं जरी दुरून दर्शन केलं. गावकऱ्यामध्ये या लोणी गावामध्ये महाराज लहान असताना आम्ही सगळे पत्रच पत्र दिसायचे, झोपडी आणि पत्र. परंतु भोलेनाथाची कृपा अशी झाली की आज सगळ्यांचे बंगले झाले, असा एकही माणूस नाहीये. तुम्ही म्हणाल का हो, काय विशेषता या गोष्टीची? या शिवपुराणाच्या कल्पवृक्षाखाली बसल्यानंतर महाराज कोणी एखादा निकम्मा राहील, कोणी राहू शकणार नाही. कल्पवृक्ष आहे, जे आपण कल्पना करू ते देण्याचं सामर्थ्य या शिवकथेमध्ये. आपल्या घराच्या छतावर चढलो तर भोलेनाथाचा कळस आपल्याला एकदम दिसतो. झळझळीत सोन सळा सळा कळस दिसतो सज्जळा. कळसाचं जरी दर्शन झालं, अहो मंदिराची ध्वजा पताका तिचं जरी दर्शन झालं, सगळे पाप नष्ट होत. स्वयंभूलिंगाची पूजा कोणतीही दिशेला तोंड करून आपण करू शकतो, परंतु स्थापित लिंगाची पूजा ही उत्तर दिशाकडे तोंड करून करावी. बरं, पार्थिव लिंगाची पूजा विशेष सांगितली. अकाल मृत्यू माणसाला येत नाही.
चंद्राला श्राप लागल्या गेला, क्षयरोग दक्षाने श्राप दिला चंद्रदेवतांनी. प्रभास क्षेत्रामध्ये सोमनाथमध्ये आत्ताच आम्ही काही लोक भोलेनाथाची कृपा झाली, भोलेनाथाच्या कृपेनं सुंदर असं दर्शन झालं. पार्थिव लिंगाची पूजा केली. अपमृत्युहरम कालम मृत्युस्यापि विनाशनम. अपमृत्यू नष्ट होते. एखाद्याचं लग्न होत नसेल ना, आता ही समस्या खूप मोठी आहे. मुली नाही आहेत, मुली नाहीत, मुली आहेत, पण प्रत्येकाला वाटायला ज्याला नोकरी त्यालाच मुलगी द्यायची. आता आमच्यासारख्यानी करायचं काय बाबा? म्हणजे जे काही राहिले ते लोकांनी काय करायचं? त्यांच्याकरता उपाय सांगितला. सूत महाराजांचा उपाय आहे, जमला तर बघा, मी बोलत नाहीये. पत्नी मिळत नसेल तर, धनधान्य मिळत नसेल तर पार्थिव लिंगाची पूजा करावी माणसं. आपल्या शेतामधील सुंदर पहा, एक तर नदीच्या कडीची, विहिरीच्या जवळची, तडाग तलाव वगैरे असतो त्याच्या कडीची माती आणावी, तिला चाळावं, स्वच्छ करावं, खडे कंकड वगैरे बाजूला करावेत, मृदुम मातीच्या माध्यमातून पार्थिवलिंग बनवा. त्याच्यामध्ये ही पंचगव्याचं काय करावं, मिश्रण करावं, इत्राचं सुगंधित इत्राचं मिश्रण करावं, त्या माध्यमातून ही पार्थिवलिंगाची पूजा करावी. आणि एवढं होत नसेल महाराज कुठे माती मिळेल, कुठं काय होईल, तर ओल्या कपड्यामध्ये घरी स्नान करावं. घरचं स्नान हे पाणी आहे पाणी, परंतु त्या बादलीमध्ये थोडंसं हात घालून थोडंसं म्हणत जा ना, गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले अस्मिन सन्निधिं कुरु. हे जमतं ना? तुम्ही करता का नाही असं? का पटपट डोक्यावर पाणी घेता? हा मंत्र म्हणला पाहिजे, हे तीर्थ आणलं पाहिजे, त्या मंत्राचं सामर्थ्य. आणि मग स्नान करा आणि ओल्या कपड्यांनी भोलेनाथाला पाणी घाला. ज्यांचं लग्न होत नाही त्या लोकांनी विशेष ऐका बरं, आधी मुलं येई नाही तिथे, खूप उपाय सांगितलेत, ते लांब लांब पळतात, त्यांना उपाय कळत नाही, मग त्यांचे लग्न असेच अवरुद्ध राहतात.
कोणी म्हणेल महाराज आम्हाला काहीच जमत नाही, काही करू शकत नाही. मग शिवमानस पूजा सांगितली. घरी बसल्या बसल्या प्रातःकाली स्नानाच्या नंतर दर्भाचं आसन टाका, पूर्व दिशेला तोंड करा की संचिंतयेत भगवतश्चरणारविंदम वज्रांकुशसरोरुहलांछनाढ्यम उत्तुंग नख उत्तुंग रक्त नख चक्र नल सन्नवालम ज्योत्स्नाभिराहद महद्यदहृदयांधकारम. भोलेनाथाचं ध्यान करा. डोळे झाकायचे सकाळी सकाळी घरामध्ये बसल्या बसल्या, घरामधला कमंडूल उचलायचा आहे आणि काय नाही, गुंजाला गेलो चलत चलत चालत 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 गुंजाला गेलो, गंगेमध्ये डुबकी लावली, पाण्याचा कमंडूल भरला आणि भोलेनाथाला इथं काय ओल्या कपड्यांनी पाणी घातलं. किती सुंदर कल्पना आहे, कुठे जायचं नाही काय नाही, मानसिक पूजा ही. आणि या स्थूल पूजेपेक्षा मानसिक पूजा ही काही पटीनं फळ देणारी आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तुम्ही म्हणत नाहीये, म्हणत जा बरं, म्हणा बरं एकदा, श्री शिवाय नमस्तुभ्यम. या मंत्राचा सतत जप करत करत हे विधी केली, मानसिक पूजा केली की आपल्या मनाचे संकल्प पाववील सिद्धी, जरी राहे बुद्धी त्याचे पायी. भोलेनाथाला खीर खूप आवडते. खिरीचा प्रसाद एखाद्या भक्ताला जीव घालावं. स दरिद्रो न जायते, त्याच्या घरामध्ये दरिद्रता येत नाही. आपल्या घरामध्ये पैसा येत नसेल ना, भोलेनाथाला खिरीचा नैवेद्य अर्पण करा. पाणी घातलेलं दूध नाही बरं, धारोष्ण दूध भोलेनाथाला चुलीवरती गरम करून व्यवस्थित शिजवून भोलेनाथाला मधुर मधुर भोग द्या. स दरिद्रो न जायते, त्याच्या घरामध्ये दरिद्रता येत नाही. भोलेनाथाला रंभा फळ खूप प्रिय आहे. रंभा फलम पानकम, रंभानाम कदली फलम, केळीचे फल अर्पण करावं. मानस पूजामध्ये सगळे मंत्र आहेत महाराज या गोष्टीचे. रंभा नावाची अप्सरा आहे, तिनं खूप साधना केलेली आहे, नृत्य करून केली असेल, कशी केली असेल. भोलेनाथ प्रसन्न झाले. भोलेनाथांनी सांगितलं तुझ्या नावाचं फळ मला खूप आवडेल, आशीर्वाद दिला. जो मला समर्पित करेल मी त्याच्यावरती संतुष्ट होईल.
अशी पूजा करायला सांगितली. शेवटी भोलेनाथाला प्रणाम करा. करचरण कृतम वा कायजम कर्मजम वा श्रवण नयनजम वा मानसा वा पराधम विहितम विहितम वा सर्वमेतत् क्षमस्व जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. भोलेनाथाला मनोमन प्रणाम करा. समर्पण कायेन वाचेन मनसा. बस राहत नाही भोलेनाथ तो.